नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत, महिना ते दीड महिना सहज टिकेल असा एक पदार्थ, जो पदार्थ फक्त आपण दोन वाटी मैद्यापासून बनवणार आहोत आणि अजिबात तेलकट न होणारा हा पदार्थ लहान मुलांसाठी तर अतिशय सुंदर असा स्नॅक्स म्हणून तुम्ही खायला द्याल असा हा पदार्थ बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण अशा ह्या खुसखुशीत पदार्थाला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं मैदा घेतलेला आहे. आता हा जो मैदा आहे तो दोन वाटी फुल्ल मी मैदा घेतलेला आहे. दोन वाटी म्हणजे प्रमाण लक्षात ठेवा, इथं मी अर्धा किलो प्रमाणामध्ये मैदा घेतलेला आहे. आता या मैद्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा मी इथं ओवा टाकणार आहे आणि त्यानंतर इथं आपण टाकणार आहोत जिऱ्याची पूड. तुम्ही इथं अखंड जिरे देखील टाकू शकता. आता मी इथं जिऱ्याची पूड एक चमचा टाकलेली आहे. त्यानंतर काळे तीळ मी दोन चमचे घेतलेले आहेत. तुम्ही इथं पांढरे तीळ देखील वापरू शकता. त्यानंतर हा पदार्थ मला थोडासा तिखट हवा आहे, त्यामुळे मी यामध्ये लाल चटणी दोन चमचे टाकलेले आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण मोहन टाकणार आहोत, म्हणजे तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकणार आहोत. त्या अगोदर हे सगळं जे काही मसाले आपण टाकले आहेत ते सगळे पिठामध्ये एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये तुपाचं मोहन टाकणार आहोत. आता तुपाचं मोहन मी इथं घेतलेलं आहे. अर्धी वाटी तूप मी कडवून घेतलं होतं, चांगलं कडकडीत करून घ्यायचं आहे. ते सगळं मी टाकणार नाही. इथं दोन ते तीन चमचेच फक्त मी तुपाचं मोहन टाकलेलं आहे. या व्यतिरिक्त तेलाचं मोहन देखील चालू शकतं. आता काय करायचं, हे पीठ सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव म्हणजे पूर्ण हे तुपाचं आपण जे मोहन टाकलेलं आहे ते सगळं त्या पिठाला लागलं पाहिजे. म्हणजे काय होईल, व्यवस्थित आपला हा गोळा जो मळताना आपला व्यवस्थित मळला जाईल आणि खुसखुशीत होण्यासाठी देखील मदत होईल. यासाठी पूर्ण जे मोहन आपण टाकलेलं आहे तुपाचं ते सगळं या पिठामध्ये व्यवस्थित सेट झालं पाहिजे, व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता पूर्ण तुपाचं मोहन याला लागलेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून आपण हा मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, अगदी थंड पाणी देखील यामध्ये चालू शकतं आणि थंड पाण्याचाच वापर करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळताना एकदम पाणी वतू नका, थोडं थोडं घालून आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हे पीठ घट्टसरच असायला हवं, म्हणजे घट्टसर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. सैलसर किंवा मऊसूत असं पीठ हे मळून घ्यायचं नाही. आपल्या चपातीला आपण जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा जास्तच प्रमाणामध्ये आपण हे घट्ट पीठ मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेवढं घट्ट पीठ तुम्ही मळून घ्याल तेवढे आपले हे जे स्नॅक्स बनणार आहेत ते अतिशय सुंदर आणि खुसखुशीत बनण्यासाठी मदत होणार आहे. लक्षात ठेवा, इथं होता होईल तेवढं आपल्याला हे जे पीठ आहे ते पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता मी अगदी घट्टसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याच तुपाचा मी हात या पिठाला थोडासा लावून घेते. पुन्हा एकदा छान मर्दून घ्यायचं आणि छान गोळा बनवून आपण याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळासाठी भिजत घालायचं आहे. थोड्या वेळासाठी भिजत घालायचं म्हणजे काय, लगेचच आपण ह्याचे स्नॅक्स बनवून घेऊ शकतो. पण मी एक दहा ते पंधरा मिनटं फक्त पीठ भिजण्यासाठी मी ह्याला झाकून ठेवणार आहे. चला तर एक दहा ते पंधरा मिनटं फक्त आपण याला भिजायला ठेवलं होतं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पीठ अतिशय छान असं फुललं गेलेलं आहे. पुन्हा एकदा मर्दून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. छोटे छोटे गोळे म्हणजे एकसारखे सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. चपातीचा गोळा जेवढा बनवतो आपण त्याच्यापेक्षा थोडासा मोठा सर आपण याचे गोळे बनवून घेणार आहोत. लक्षात घ्या, इथं आपण जे काही गोळे बनवून घेणार आहोत ते सगळे एकसारखे बनवून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने याचा उंडा तयार करून घ्या आणि त्यानंतर एक उंडा आपण काढून घ्यायचा. बाकीचे सगळे जे काही गोळे आहेत म्हणजे जे पीठ आहे ते पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. अजिबात पीठ हे वाळू द्यायचं नाही. चला तर मी सगळं हे पीठ झाकून ठेवलेलं आहे. त्यातला एकच गोळा मी काढून घेतलेला आहे. थोडासा त्याला शेप देऊया आणि आकार देऊया आणि त्यानंतर पोळपाट्यावरती आपण हे लाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लाटताना इथं पिठाचा वगैरे वापर करण्याची काही गरज नाही, पण तरी देखील मी थोडंसंच पीठ अगदी वापरून हा गोळा काय करणार आहे, पूर्ण पसरवून घेणार आहे, म्हणजे लाटून घेणार आहे. आता लाटून घेताना देखील यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे आपण चपातीला जसं पीठ आपण गोळा लाटतो त्याच पद्धतीनं लाटायचं आहे, पण चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. अगदी जशी चपाती आपण लाटतो पातळ तसं लाटायचं नाही. हवा असल्यास थोडं थोडं पीठ वापरा, पीठ जास्त वापरायची गरज नाही, पण थोडंसं पीठ आपण इथं वापरून हा गोळा पूर्ण आपण काय करणार आहे, पूर्ण लाटून घेणार आहे. लाटताना सगळ्या बाजूने आपला हा एकसारखाच ही जी पात आहे ती पात लाटली गेली पाहिजे. अजिबात कुठं जास्त कमी जास्त असं होता कामा नये. जी काही पात आपण लाटणार आहोत ती एकसारखीच लाटली गेली पाहिजे आणि चपातीपेक्षा थोडीशी जाडसर आपण ही पात ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवते अगदी व्यवस्थित आणि एकसारखी ही पात लाटली गेलेली आहे. बघू शकता यावरती जे काळे तीळ टाकलेले आहेत ते तर अतिशय सुंदर असे दिसतात, तुम्ही पाहू शकता. चला तर आता ही तर आपण ही सगळी जी काही पात आहे ती पूर्ण लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं, कोणत्याही कटरच्या साहाय्याने तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. काय करायचं, पहिल्यांदा आपण ही जी पात आहे ही गोलसर आकाराची झालेली आहे, त्याला थोडासा शेप देऊया. कडेचे जे काट आहे ते कट करून घेऊया, म्हणजे त्याला एक असा चौकोन असा एक शेप आणूया, म्हणजे व्यवस्थित जे कट याचे काट आहे ते कट करून घेतले की व्यवस्थित त्याला चौकोन असा शेप येईल. आणि त्यानंतर अगदी मी व्हिडिओमध्ये दा या पद्धतीने म्हणजे तुम्हाला जेवढीही साईज हवी आहे या साईजमध्ये तुम्ही अशा ह्या स्नॅक्स जे आहेत ते कट करून घेऊ शकता. लांब लांब आकाराचे आपल्याला हे स्नॅक्स हवे आहेत, त्यामुळं आपण ह्याला जास्त अगदी बारीक कट करायचं नाही, अगदी दोन ते तीन स्टेपमध्ये आपण हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने तुम्ही असा ह्याचा शेप करू शकता किंवा तुम्हाला जो काही वेगळा शेप हवा असेल तो देखील तुम्ही या पद्धतीनं करू शकता. बघू शकता अतिशय सुंदर असे आणि लांब लांब अशा पद्धतीनं मी हे स्नॅक्स तळून करून घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, याला तुम्ही खारी शंकरपाळी म्हणू शकता, म्हणजेच काय याला खारी शंकरपाळीसारखं पण तुम्ही याला आकार देऊ शकता. चला तर आता हे आपण जे स्नॅक्स बनवलेले आहेत ते तळून घेऊया. इथं मी गॅसवरती कढई ठेवली होती. पहिल्यांदा आपण हे जे तेल आहे ते चांगलं कडकडीत करून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे कडकडीत, आणि एकदम गॅस लो टू मीडियम साईजवरती ठेवून त्यानंतरच आपण ही जे काही स्नॅक्स बनवले आहेत ते त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर टाकल्यानंतर एकसारखं परतवत राहायचं आहे आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत हे स्नॅक्स तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं आपण तळताना देखील ही महत्त्वाची टीप आहे, कारण एकदम जर गॅस तुम्ही मोठा ठेवला तर हे लगेचच करपू शकतात आणि अजिबात आतून भाजले जात नाहीत. आणि मंद जर गॅस करून ठेवला तरी देखील हे जास्त तेल ओढतात आणि जास्त तेल ओढल्यामुळे तेलकट होतात आणि स्नॅक्स खाण्यासाठी देखील चांगले लागत नाहीत. म्हणून काय करायचं, लो टू मीडियम साईजवरती आपण हा गॅस ठेवायचा आहे आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता आता त्यानंतर मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील लाटून दाखवते आणि मस्त आपण हे असे खारी, याला आपण खारी म्हणू शकतो, खारी शंकरपाळी म्हणू शकतो किंवा तिखट स्नॅक्स पण देखील याला म्हणू शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला जर यामध्ये लाल तिखट वगैरे काही घालायचं नसेल तर ते देखील स्किप केलं तरी पण चालू शकतं. म्हणजे जर तुम्हाला यामध्ये असेच हे स्नॅक्स जर बनवायचे असतील बिना तिखटाचे तरी देखील बनवू शकता. जर यामध्ये लाल तिखट नाही घातलं तरी देखील याचा कलर चेंज होतो, म्हणजे लाल तिखट घातल्यानंतर ह्याचा कलर थोडासा लालसर आलेला आहे. पण जर तुम्ही लाल तिखट न वापरता असंच जर हे पीठ मळून घेऊन जर स्नॅक्स बनवलात तर अतिशय सुंदर असे स्नॅक्स बनतात, म्हणजे अगदी पांढरे शुभ्र असे स्नॅक्स बनवून तयार होतील. मी यामध्ये लाल तिखट वापरलेला आहे त्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. आणि जर तुम्हाला तिखट जर नको असेल तरी देखील तुम्ही असंच जर हे बिना तिखट घालता पण हे स्नॅक्स बनवून तयार करून घेऊ शकता आणि मस्त असे हे स्नॅक्स बनवून घेऊ शकता. बघा, बाहेर कुठं फिरायला जायचं असेल तर असे हे स्नॅक्स तर जरूर बनवून घ्या, कारण असे हे स्नॅक्स जे आहेत ते अजिबात तेलकट होत नाहीत आणि जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. लहान मुलांना तर अतिशय आवडीने हे स्नॅक्स खातील. चला तर आता इथं सगळे हे स्नॅक्स आपण बनवून घेतलेले आहेत. आता मी थोडंसं ह्याला चटपटीतपणा येण्यासाठी मी यावरून टाकलेला आहे चाट मसाला, कारण चाट मसाला थोडासा भुरभुरा म्हणजे अतिशय सुंदर आणि दुपटीने ह्याची टेस्ट वाढू शकते. इथं बघू शकता मी स्नॅक्सवरती थोडं थोडं चाट मसाला टाकलेला आहे. पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घ्यायचं. जरा थोडासा हा पदार्थ जो आहे तो गरम असतानाच त्याच्यावरती चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. बघू शकता अतिशय सुंदर असे स्नॅक्स बनलेले आहेत. त्याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता, अतिशय खुसखुशीत झालेले आहेत आणि मेन म्हणजे अजिबात तेलकट झालेले नाहीत. हे मात्र या स्नॅक्सचं विशेष आहे. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.